श्री सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक व प्रिसिजन वाचन अभियान यांच्या वतीने माजी राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा 15 ऑक्टोबर जन्मदिवस हा वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सेवा सदन ज्युनियर कॉलेजचे राज्यशास्त्र प्राध्यापक केदार केसकर व प्रिसिजन वाचन अभियानचे श्रीधर केडगीकर हे उपस्थित होते. प्रथम माजी राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचे दीपप्रज्वलनाने पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्राध्यापक मंदाकिनी आसबे यांनी वि वा शिरवाडकर यांना वीणा या कवितेचे वाचन केले. यावेळी प्राध्यापक केदार केसरकरसह उपस्थित मान्यवरांनी वाचनाचे महत्त्व पटवून देत वाचनातून प्रेरणा व प्रेरणेतून वाचन, तसेच विषय कोणताही असो, वाचन आवश्यक आहे. स्वतःचे व्यक्तिमत्व घडविण्यासाठी वाचन महत्त्वाची भूमिका बजावतो, यावर आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी श्री सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निक कॉलेजचे प्राचार्य गजानन दरणे यांनी विद्यार्थिनींनी वाचनाची सवय जोपासण्याचे आवाहन केले. यानंतर महाविद्यालयातील विद्यार्थिनी श्रुती पंडित, अक्षरा फाळके व सुनैना गायकवाड यांनी वाचलेल्या पुस्तकांचा सारांश सुरेख पद्धतीने मांडले. सदर कार्यक्रमाचे प्रस्तावना ग्रंथपाल रेणुका इरशेट्टी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विजयालक्ष्मी सुदत्तम व सुनैना गायकवाड या विद्यार्थिनीने केले. कार्यक्रमाच्या शेवटी प्राध्यापिका शीतल लिगाडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ग्रंथपाल रेणुका इरशेट्टी, प्राध्यापक अमृता दोकडे, प्राध्यापक रोहिणी जमादार, प्राध्यापक संग्राम माने, प्राध्यापक आकाश चटके, प्राध्यापक रचना दुरशेट्टी, प्राध्यापक वैदेही देशपांडे, अक्षरा होनमाने, प्रतीक्षा जोडमोटे आणि लिंगराज मेते यांनी परिश्रम घेतले.